सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ पाहिलं तर सगळ्यांनी हाय तरी करा, कारण का समाजामध्ये काम करत असताना हॉस्पिटल असेल किंवा बाकीच्या गोष्टी कंटिन्यू काम चालू असतं. आणि आज रामनवमी म्हणजे आज अखंड हिंदुस्थानात आपला हा सण एक आनंदामध्ये साजरा केला जातो. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्या महादेवांना, छत्रपती शिवरायांना व आपल्या प्रभू श्री रामचंद्रांना वंदन करतो. आणि आज एक छोटासा आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी, म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला राग आला तरी चालेल किंवा म्हणजे प्रत्येकाला आजकाल इंस्टाग्रामवर नाच गाण्याचे व्हिडिओ पाहण्याचा जास्त आवड आहे, पण ह्या लोकांसाठी ज्यांचा समाजामध्ये आपलं कोण मानणार नाही, आज रामनव रामनवमी सगळ्या ठिकाणी आज साजरी होती आणि तुम्ही आज पाहताय का यांच्यासाठी एक छोटासा आपण कार्यक्रम आयोजित केलाय. तर let's help group यांच्या माध्यमातून आज आपल्या बेघर बांधवांसाठी ऑर्केस्ट्रा आज या ठिकाणी ठेवलाय.
प्रवीण आणि मी हे प्रवीण आणि मी नितीश.
आणि सगळ्या ग्रुपचं मी मनापासून धन्यवाद देतो. थोड्या वेळात कार्यक्रम नक्की बघा, कारण का तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहता येत नाही किंवा तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. सगळे क्या रे हा
दादा कार्यक्रम आहे काय?
हा कार्यक्रम आहे आज.
कार्यक्रम आहे आज
आज काय रामनवमी आज.
रामनवमी.
आणि मग
अरे त्या बाबीने त्या दिवशी आंघोळ करता एवढी घेतली काढून.
हा थांब थांब सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. असंच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभा राहा. एक रामनवमी ह्या लोकांसाठी का ज्यांचं आयुष्यात आपलं म्हणणारं कोणी नाही. आवडलं तर नक्की इतरांपर्यंत हे पाठवा. उंटा कुठे उंटा? चला कार्यक्रम थोड्याच वेळात चालू होईल. सगळ्यांनी व्हिडिओ पहा आणि सगळ्यांना परत एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. असंच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, कारण का तुमच्यामुळं आणि तुम्ही जो सपोर्ट आपल्या या शिवकार्याला करतायत त्याच्यामुळं ही सगळी लोक आनंदामध्ये आपलं आयुष्य जगतायत. बघ एक छोटंसं दाखवतो. त्या दिवशी एक मुलगा शिर्डीमध्ये आपलं आयुष्य रोडवर जगत होता, ज्याला फक्त आई आणि तोच होता. पण आज बघा किती आनंदात खेळतोय. म्हणजे म्हणजे हा लय मोठा आशीर्वाद आहे आपल्या सगळ्या त्या बेघर बांधवांसाठी किंवा तुम्ही जे जे मदत करताय त्यांच्यासाठी.
मला लोणी याच्यात होते, लोणीच्या याच्यातून याला खाली.
आजी चला धन्यवाद परत एकदा रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत मदत केली त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. केरबा आज हे भांडूपवरून खास आपल्या ह्या आपल्या शिवजन्मभूमीत आले. मी सगळ्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो या ठिकाणी.
मला पाठवत नाही, इथून पाठवत नाही. पारगावच्या याच्यात ऑफिसात आल्या आणि पारगावतून लाखनगावच्या ऑफिसमध्ये पैसे आणि
चला जय शिवराय, जय संभाजीराजे, जय श्रीराम.
ऐंशी लाख जमीन.